नमस्कार, महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर संख जिल्हा परिषद गटाचे उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार भारती ताई पाटील आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्या विचारून घेऊया की संख जिल्हा परिषद गटासाठी विकास कामांचा आढावा काय काय असणार आहे. ते आपलं पहिल्यांदा महाराष्ट्र जनमत न्यूजमध्ये आपलं पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे. आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचा आकस्मिक निधन झालं, दुर्घटना झाली आणि त्यांचं मयत झालं.
मी पहिल्यांदा अजितदादा पवार यांच्या याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राचे एक धुरंधर नेता होता, जनमनातला जनसेवाचा एक जननायक होते आणि महाराष्ट्राच्या 6 वेळी उपमुख्यमंत्री म्हणून पद भूषवले आणि अनेक जनविकासाचे काम करत होते. तसले आमचे अजितदादा पवार आज आमच्यातून नाही, हे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला न भरता असं पोकळ निर्माण.
आज त्याचबरोबर आपले बसवराज काका पाटील देखील आज ते आपल्यात नाही आहेत. त्यांचा वारसा म्हणून तुम्ही पुढं जनतेसमोर कसं जाणार आहेत आणि विकास कामांचा जो काकांचा ओळख होती विकासपुत्र म्हणून, परत राजकीय विश्लेषण म्हणा आणि राजकारणात अतिशय हुशार आणि अभ्यासू व्यक्ती मानलं जातं आणि कायदा पंडित असं त्यांना मानलं जातं आणि ह्या काकांच्या वारसा तुम्ही पुढं कसं चालवणार आहात?
मी पहिल्यांदा माझी परिचय सांगतो. मी भारती बसवराज पाटील. मी बसवराज पाटलांची मोठी लेक आहे. मी गेल्या 13 वर्षापासून RBP हायस्कूलमध्ये शिक्षिका म्हणून काम करत होते. अकस्मातानं स्वर्गीय बसवराज काका कसं काम करत होते, ते कसं लोकांपुढे जात होते. 40 वर्ष तब्बल त्यांनी राजकारण केले, अनेक पदं भूषवले त्यांनी. कसं म्हणजे ग्रामपंचायतीचे सरपंच झाले, पंचायत समितीचे 10 वर्ष सभासद झाले आणि साखर कारखान्याला निवडून आले आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून काम केले. ते कसं काम करत होते म्हणजे त्यांचं ओळखच लोकनेते म्हणून आज पण जनमनात आहे. कसं आहे म्हणजे ते कसं काम करत होते म्हणजे जनसामान्यातून जनसामान्य होऊन काम करत होते. गोरगरिबांचं मनातला प्रश्न अगोदर त्यांच्या डोक्यात येत होते. त्यामुळे आज काका आमच्यातून निघून गेले.
तरी पण काकांचं राजकारणात, समाजकारण आणि शैक्षणिक कारणांचं वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी आमचे भाऊ आता सुभाषचंद्र बसवराज पाटील आता संघचे सरपंच म्हणून भरभराटीनं काम करत आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमचा भाऊ इतका लहान वर्षातनं काम करत आहे एवढं, मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या काकांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आज या राजकारणात उतरले. का म्हणजे आमच्या काकांचं मनात असं होतं की आम्ही प्रत्येक गोरगरिबांचा घराघरात पोहोचूया, त्यांचा प्रश्न आमच्यातनं किती साध्य आहे तेवढं प्रश्न आम्ही सोडवूया. आणि सरकारनं आणि ग्रामपंचायत, जिल्हा परिषदनं तुम्ही किती आम्हाला काम करायचं शक्य आहे ते सगळी आपण काम करूया, असं आमचं काकांचं एक स्वप्न होता. ते काकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आज राजकारणात आले आणि काकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आणि माझा भाऊ गंभीरपणे नेतृत्व केलं.
आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादांच्या निधनानंतर आज त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. ह्यांच्याकडे तुम्ही आपल्या पद्धतीने पाहता?
असं आहे की अजितदादा पवार यांचा मृत्यू झाल्यानंतर सुनेत्राताई घरात बसल्या. का म्हणजे एक मंत्री नाहीतर एक शासक निधन झाले तर ते काय सरकारी कामं, गोरगरिबांचं काहीतरी शासकीय कारणात अडचणी येते म्हणून त्यांच्या स्वतःच्या पती निघून गेले तरी एका महिलाला किती दुःख असते, ते दुःख सगळी मनात ठेवून तरी पण ते जनतेसाठी उपमुख्यमंत्र्याची पदवी भूषवले आणि काम करत. म्हणजे महिलांची शक्ती किती आहे, महिला किती सक्षम काम करतील ह्याचं एक सक्षम उदाहरण म्हणजे सुनेत्राताई पवार.
आज जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, परत भारतीय जनता पार्टी असेल, असं तिन्ही मिळून आज सरकार आहे त्यांचं. मग ह्या सरकारमध्ये होत असताना आज भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ठोस भूमिका काय असणार आहे या जनतेच्या विकास कामासाठी आणि संख जिल्हा परिषद गटासाठी?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषदमध्ये अनेक कामकाज होणार. जिल्हा परिषद म्हणजे एक मिनी विधानसभा. कसं म्हणजे ते प्राथमिक आरोग्य केंद्र सेवा असू दे आणि शैक्षणिक विभाग असू दे आणि सामाजिक विभाग असू दे, महिला बचत गट असू दे आणि प्राथमिक शाळांची दर्जा वाढवणे असू दे आणि हे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सेविका आणि आरोग्य सेवा इथलं काही लई काही कामं आपल्याला जिल्हा परिषद मार्फत करण्यात येते.
ते सगळी कामे आम्ही निवडून आले तर ते सगळी आमचे संख व संख जिल्हा परिषद गटातील सर्वच लोकांना पोचण्याचं एक मीडिया म्हणून मी काम करतोय. असं वाटते की मला ते काम करणाऱ्यांना आम्ही कसं आहे, तब्बल 40 वर्षापासून आम्ही राजकारणात, आमच्या रक्तातच राजकारण आहे. ते कसं आहे, आमच्या राजकारण कसं आहे, आम्ही कुठं गुंडगिरी करत नाही, कोणावर अन्याय करत नाही, कोणाचा मन न दुखता जनतेत मिसळून जनाच्या हृदयात आम्ही आहे असं मला वाटतं.
भारतीय अनेक प्रश्न होता. आता आपल्या संख जिल्हा परिषद गटासाठी आपल्याला मेन म्हणजे महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे हा रस्त्याचा प्रश्न आहे. ह्याकडे तुम्ही काय पहिल्यांदा लक्ष घालणार आहात आणि ह्या तुमचा निवडून आल्यानंतर तुम्ही 100 दिवसाचा कार्यक्रम काय असं नियोजन तुम्ही केलेलं आहे?
मी आता सांगण्यासाठी शेतकरीचा लय त्रास आहे. वाडी वस्ती जाण्यासाठी पाऊस वगैरे आले तर त्यांना जायला रस्ताच नाही. कसं आहे, एक एक रस्ताचं काम ग्रामपंचायतीच्या हद्दीत येत नाही आणि काय होते, मोठं मोठं रस्त्या करण्यासाठी ते जिल्हा परिषद आणि पंचायत समिती नाही पाहिजे. त्यासाठी प्रत्येक वाडी वस्तीला जाण्यासाठी आम्ही ते आलेल्या निधीतून, ते जिल्हा परिषदच्या निधीतून प्रत्येक वाडी वस्त्याला अगोदर ते मुरुम घालून आम्ही रोड करण्याचं माझं पहिल्यांदा आहे. काय म्हणजे शेतकऱ्यांना लय त्रास आहे, गाडी जात नाही, पावसात पाणी थांबत्यात, चालत जायला पण येत नाही, असं परिस्थिती आहे. मी एका 10 दिवस आता सगळी शेतीवाडी करते. त्यासाठी मी पहिल्यांदा शेतीवाडीला जाण्यासाठी पहिल्यांदा रस्त्याचं काम.
अनेक प्रश्न. आता आपला संख तालुका व्हावा म्हणून एक काकाची इच्छा होती. गेले 50 वर्ष झाले ह्यावर राजकारण होते. आता किती उपोषण झाले, किती आंदोलन झाले, बरंच काय काय यामध्ये राजकारण झालं, पण अजून देखील तालुका हे कुठं तर थांबेल असं वाटतंय. आज तुम्ही सत्तेत आहे, तुमचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून सुनीताताई पवार आहेत, ह्यांच्याकडे तुम्ही तालुकासाठी काय नेमकं प्रयत्न करा आणि ठोस भूमिका काय घेणार आहात?
असं आहे की संख तालुका करण्यासाठी आमचे कैलासवासी बसवराज काका पाटील 50 वर्ष लई काम केले. ते तालुका झाले तर गावाचा विकास होणार आणि सगळी उद्योगधंदा होणार, ऑफिसेस वाढणार, गावचं सर्वांगीण विकास होणार होतील असं त्यांचं लक्ष होतं. तरी पण कसं झाले, कुठंतरी त्याला अडथळा येत गेले. त्यासाठी संख तालुका अजून पण झाला, अधिकृत झालं नाही. त्यासाठी मी पहिल्यांदा आमचं सगळी निवडून आलेल्या सगळ्यांना आणि गावकऱ्यांना एकच घेऊन जाऊन सुनेत्राताईंना पहिल्यांदा मी एकच विनंती करणार की आमचं संख नक्की तालुका व्हायलाच पाहिजे.
आज आपल्या या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज तुम्ही प्रत्येक ठिकाणी भेटी देताय, प्रत्येक ठिकाणी जाताय आणि तिथल्या शेतकऱ्यांची वेदना तुम्ही जाणून घेताय. पहिल्यांदा प्रामुख्यानं महिलांचं काय मत आहे आणि महिलांचं नेमकं काय अडचणी आहेत ह्याकडे तुम्ही काय पद्धत, एक महिला म्हणून काय तुम्ही पाहताय त्यांच्याकडे?
महिलांचा लय त्रास आहे हो. का म्हणजे कसं असते, महिलांना एक एक घरात परिस्थिती चांगल्या असतात, एक एक घरात नसते. एकेकांचा पती वारलेला असते, एकेकांचं काहीतरी त्यांचं नवरा हे ते काहीतरी प्रॉब्लेम झालेला असते. ते प्रत्येक घरात आम्ही आता प्रचाराच्या वेळी मी बघितलो की असं का आमच्या स्त्री शक्ती येऊ, स्त्री शक्तीला बल देण्यासाठी आम्ही महिलांना काहीतरी लघु उद्योग, काहीतरी शिवण मशीन, कुक्कुटपालन असलं काहीतरी स्कीम जिल्हा परिषद गटातून एक 4-5 महिने महिलांना हे एक ग्रुप करून एक एक उद्योगधंदा त्यांना ते त्यांचं पोट पाळण्यासाठी एक एक लहान लहान उद्योग देण्यासाठी मी प्रयत्न.